सोलापूर शहर जिल्ह्यात शेतकऱ्यांचा महत्त्वाचा मानला जाणारा सण म्हणजे वेळ अमावस्या होय. मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या याच वेळ अमावस्येच्या पार्श्वभूमीवर शहर जिल्ह्यातील विविध ठिकाणी वेळ अमावस्या सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. वर्षभर शेतामध्ये राबणारा शेतकरी या दिवशी ज्वारीच्या धाट्यांची, कणसाची तसेच काळ्या आईची मनोभावे पूजा करतो. त्यासाठी शेतातील एका वृक्षाखाली किंवा ज्वारीच्या शिवारात ज्वारीच्या पाच पेंढ्या बांधल्या जातात. त्याचप्रमाणे पाच दगड ठेवून त्यास पांडव मानले जाते. याच पाच पांडवांची पूजा शेतकऱ्यांकडून केली जाते. हळद, कुंकू, अष्टगंध, फुले, तांदूळ अर्पण केले जातात. तसेच त्यानंतर बाजरीचे उंडे, शेंगा लाडू, पेरू, केळ आणि पुरणपोळी, शेंगापोळीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर सर्व शेतामध्ये आंबील फिरवले जाते. तदनंतर मनोभावे आरती करून श्रीफळ वाढवला जातो. वर्षभर शेतात राबणारा बळीराजा या दिवशी सुखी, समाधानी, आनंदी दिसून येतो. तसेच शेतीची अर्थात आपल्या काळ्या आईची देखील शेतकरी पूजा करून नैवेद्य अर्पण करतो. मराठी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या दिवशी वेळ अमावस्या हा सण मोठ्या उत्साहात ग्रामीण भागात साजरा होत असल्याचे चित्र यावेळी दिसून आले.
क्लेशापासून सोडी सोडी भवपाशा, आंबे तुझ वाचून कोण पुरवी आशा. नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वंदिता संजीवनी. जय देव जय देव.
खाली लोटांगण वंदीन.